फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर बघू शकताय, मी आले घाटामध्ये फिरायला गाडीवरती. तर अ, इतक्या दिवस झालं कामानं मला वेळ भेटत नव्हता व्हिडिओ बनवायला. चला म्हणलं, आता घाटात आले, एक व्हिडिओ बनवावा तुमच्यासाठी. सगळेजण वाट बघतायत माझ्या व्हिडिओची. सॉरी बरं का, मी कामाच्या पुढं पुढं व्हिडिओ यूट्यूबकडं लक्ष नाही दिलं. थांबा एक मिनिट, कॉल येतोय मला. फ्रेंड, बघू शकताय, घाटामध्ये आले मी आणि किती विठ्ठलाची मु- मोठी लट मूर्ती आहे इथं. तुम्हाला बघायची असेल तर मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, बघून घ्या. हे बघू शकता, एवढी मोठी मूर्ती ह्या घाटामध्ये. आज मी फिरायला आले होते. खूप सुंदर भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. मला तर खूप आवडली, खूप मोठी आहे. हे बघू शकताय. आणि इकडलं लोकेशन बघा कसं दिसते. मला तर खूप आवडलं. तुम्हाला आवडलं का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आज तुम्हाला भरपूर काही विषयावर बोलायचं आहे. मी काय काम सोडून दिलंय ते, काय प्रॉब्लेम झालाय आणि काय प्रॉब्लेम झालाय ते पण सांगणार आहे. त्याच्यापेक्षा व्हिडिओज बनवले असते तर मला ते खूप चांगलं पडलं असतं. पुन्हा एकदा बघू शकते. फ्रेंड, बघू शकताय, मी आता गेले दर्शन आपल्या पांडुरंगाचं. असं तर पंढरपूरला जाणं होत नाही, बघा केवढी मोठी मूर्ती, इथं पांडुरंगाचं दर्शन झालं घाटामध्ये आणि मला खूप भारी वाटते इथं येऊन. मला तर एवढं इथलं लोकेशन आवडलं, रील बनवण्यासाठी मी आले, तुम्हाला मगाशीच बोलले. आणि मी आज जॉबवरती गेले नाही, फिरायला आले, कारण उद्या मला जायचंय गावी, त्यामुळे मी इकडे फिरायला आले. तर आता मी घेत आहे दर्शन इथं. चल बाबा, दुसरी चांगली नोकरी भेटू दे मला आणि सगळं काय व्यवस्थित होऊन जाऊ दे, एवढंच देवाकडे मागणे. देवाचा आशीर्वाद सतत आपल्या पाठीशी राहावा एवढंच मला बोलायचंय देवापाशी, दुसरं काही बोलायचं नाही. तर अं, खूप सुंदर लोकेशन आहे इथलं. चांगल्या लोकेशन जायला वेळ नाही माझ्याकडं आणि मी आले मैत्रिणीला घेऊन सोबत. तर ऍक्च्युली माझी मैत्रीण व्हिडिओमध्ये नाही येऊ शकत आणि नाही दाखवू शकत, त्यांना काय आवडत नाही, त्यामुळे ते नाही येऊ शकत. तर अं, मी एकटीच दाखवते तुम्हाला. तुमचे परत गैरसमज होणार, मग सोबत कोण होतं, कोणासोबत गेले, असं बिलकुल कमेंट टाकू नका. देवाच्या दारात आले, चांगले चांगले छान छान कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू करा आणि आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला, भेटत राहू. हॅलो फ्रेंड, तर आम्ही आलो मल्हारगडावर. पुण्यामधलं हे मल्हारगड आहे पुण्यामधला. आणि बघू शकताय, आत्ताच इतक्यात पोहोचलो. तिथं गाड्या वगैरे लावलेल्या आहेत आणि हा रस्ता बघा कसा आहे ते. मला तर वाटतंय शक्य नाही चलणं. बघू आता मज्जा कशी येते वरी चढण्याची. <laughs> आणि पाऊस उघडलाय, ती भारी वाटते. आणि पाऊस पण थोडाफार पडलाय, त्यामुळं डोंगर दऱ्या फार हिरव्या हिरव्या झाल्यात. हे बघू शकताय कस काय नजारा आहे.
आणि हा आहे मल्हारगड. आता आम्ही चाललोत वरी. चला बघूयात पुढं काय काय बघायला भेटतंय ते. रस्ता तर खूपच डेंजर दिसतोय हा. अरे बापरे, कस काय चढू शकत नाही मी फक्त वरी. अरे बापरे, इथंच इथंच दम आलाय मला आता. बापरे, लय अवघड आहे. मी इथं काय लय हवस असले आणि आले, मला काय चढायला अवघड दिसायला लागलंय वरती जायचं. दम आलाय दम नुसता. ओ my God, कसलं डेंजर दिसतंय राव. इथपर्यंत आले बघा, चोर दरवाजापर्यंत आले मी. तुम्हाला दाखवते चोर दरवाजा. भयंकर दम आलाय मला. हे बघा, इथं चोर दरवाजा आहे. आतमध्ये काय? बापरे, भीती वाटायला लागली मध्ये जायला. हे बघू शकताय, आले चोर दरवाजाला मी. आता इथंच वरती आले. दम आलाय दम. कुणी आलत का इथं कमेंट करा बरं एकदा. लय डेंजर आहे एरिया इथला. काय हवा सुटते का? इथं काय? बघू शकताय कस काय लोकेशन दिसतंय डेंजर. थोडं पुढं जाते मी आता. आता वाजलेत साडेतीन, तरी पण अजून मी इथंच आहे. हे मी इथं उभारले आणि इथून आपण हा नजारा बघतोय. खूप सुंदर आहे रील्ससाठी. मला तर खूप आवडलं. तुम्हाला आवडलं का नाही कमेंट करून नक्की सांगा. हे लोकेशन आहे मल्हारगडचं. मी आलेले आहे मल्हारगडवर. हे बघा, आता मला गावाकडे जायचे, त्यामुळे आज एंड दिवस आहे माझा. तर चला म्हणलं फिरून यावा, थोडं एन्जॉय करून यावं. तर खूप मस्त वाटलं, खूप फिरलो. अजून काही जेवण वगैरे नाही केलेलं पण.
फ्रेंड बघू शकताय, आपण गडावर पोहोचलेलो आहे, मल्हार गडावर. आणि इथं छत्रपती शिवाजी महाराज यांची मस्त कोरलेली मूर्ती आम्हाला दिसली आणि मी आम्ही इथं दर्शन घेतले. आता आता आमची एंडिंग अजून झाली नाही, तर पूर्ण कंटिन्यू करायचे तुम्हाला, अजून बघायचंय. <clears throat> काय म्हणते त्याला मलाच माहीत नाही काय म्हणते. आणि हे गडावरचं लोकेशन आहे असं. इथं भुयार आहे, हे बघू शकताय. मस्तपैकी इतकं आज भारी वाटलंय मला, इतकं भारी वाटतंय की विचारूच नका. पहिल्यांदा फिरायला आले मी इथं. हम्म, इतकं एवढंच हे वाटतं इकडं. फ्रेंड, पूर्ण व्हिडिओ माझा कंटिन्यू करा, कारण तुम्हाला खूप महत्त्वाच्या आणि मुद्द्याच्या विषयावर बोलायचं आहे. आपला हा व्हिडिओ येऊन दुसरा व्हिडिओ येणार आहे, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. काही लोकांमुळं माझा चॅनल लॉसमध्ये गेलेला आहे. त्यांना देव कधी नाही माफ करणार, त्यांना कुठेतरी फेड येणार आहे. आणि मी जॉब सोडायला लागले आताही. आता त्याचं कारण मला म्हणू नका इथं पण टिकली नाही. तुम्ही पण नीट बोला जरा, की काहीतरी असेल माझा प्रॉब्लेम, ते तुम्हाला सगळं सांगायचं. <clears throat> आता हे कुठला दरवाजा आहे काही कळा नाही, सांगायला पण कोणी नाही आम्हाला. बॅक म्युझिक टाकते ह्याला. वाव वाव, सो ब्युटिफुल, खूपच छान, मस्त मस्त. आता मी इथे रील बनवते मित्रांनो, इकडले रील बनवणार आहे मी, पण काय करणार, इथे कपडे चेंज करायचा आगास नाही, एका ड्रेसवर रील बनवते मी. मल्हारगड कोणी कोणी बघितलंय कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि हा नजारा कसा वाटते ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भारी वाटलंय, मस्त वाटतंय. आम्ही नाशिक रोड काकडे मळा, काकडे मळ्यात आलो आम्ही.
हॅलो गाईज, कसं वाटतंय तुम्हाला? बघूनच भारी वाटत असेल ना? खरे का नाही सांगा बरं का पटपट. हे बघा, इथं मला फुल भेटलंय मस्त. <laughs> वाव, सो ब्युटिफुल. काय काय म्हणा काही कळत नाहीये, इतकं भारी लोकेशन आहे यार. भरपूर ठिकाणी मला जायचंय, पण पुण्याला रिटर्न आले तर जायचं, आलं तर मग आपल्या गावाकडचं ठीक आहे जे आहे ते. हे बघा इकडं भारी कसं दिसतंय, हिरवंगार झालंय पावसाळ्यात डायरेक्ट. झेंडा का पडतोय एवढा? चला भेटत राहू. फ्रेंड, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघू शकताय मी आता मोनालीच्या घरी आहे. माझा काल शूट करता करता मोबाईल ऑफ झाला होता, त्यामुळे व्हिडिओ पुन्हा नंतर एंडिंगला बंदच झाला मोबाईल. इतके व्हिडिओ काढले, खूप रील काढल्या. तर चला आता इथं एंडिंग करणार आहे मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि प्लीज हे बघा, मला खूप महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ काढायचे आहेत. आता मी काम सोडलेलं आहे, मी गावी जाणार आहे. मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. कारण काही लोकांनी ना माझे पैसे बुडवायचा प्रयत्न केला आहे, पैसे पण दिले नाही आहेत माझे. ह्या विषयावर मला बोलायचं आहे, त्याच्यामुळं मला काही प्रश्न तुम्हाला पडतील, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आज भेटून जातील. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा.